नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
नागपूर येथे युवा संघर्ष यात्रेवर झालेला lathicharge व आमदार rohit pawar, rohit patil, आमदार sandip kshirsagar यांना अटक केल्याच्या निषेधार्थ परळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, बेरोजगारांसाठी पुणे ते नागपूर 800 किलोमीटर पायी yuva sangharsh yatra काढली. या दरम्यान युवा संघर्ष यात्रेतील मागण्यांचं निवेदन स्वीकारण्यासाठी सरकारचा प्रतिनिधी यावा ही मागणी आमदार rohit pawar यांनी आपल्या भाषणातून केली असता सरकारने भाजपचे नागपूर शहराध्यक्षाला पाठवून एकंदरीत महाराष्ट्रातील युवकांच्या, शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांचा एक प्रकारे अपमानच केला आहे. याच्याच निषेधार्थ आमदार rohit pawar यांनी आम्ही विधानसभेमध्ये जाणार अशी घोषणा केली असता युवा संघर्ष यात्रेतील यात्रेकरूंवर सरकारच्या आदेशाने lathicharge केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सरकारचा निषेध करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष बबनभाऊ गीते, ज्येष्ठ नेत्या सुदामतीताई गुट्टे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब देशमुख, समदभाई शेठ यांच्या आदेशाने परळी येथे राष्ट्र काँग्रेस पार्टीचे परळी तालुकाध्यक्ष devrav lugade naharaj, तालुका उपाध्यक्ष भागवत गीते, तालुका सरचिटणीस राजेभाऊ फड, विमुक्त जमाती सेलचे तालुकाध्यक्ष गणेश देवकते, किसान सेलचे तालुकाध्यक्ष दिलीप गायके, OBC सेलचे तालुकाध्यक्ष मोहन मुंडे, भटक्या विमुक्त जमाती तालुका उपाध्यक्ष रामचंद्र देवकते, युवती आघाडीच्या तालुकाध्यक्ष दीपालीताई सावंत, शहराध्यक्ष अश्विनीताई सरोदे, युवक नेते महादेव गीते, कैलास सोळंके, फुलचंद गीते, बंडू आघाव यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.